आपण पाहताय News18 Lokmat. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा चर्चेतला मुद्दा आहे तो लोकसभेत जे विधेयक येणार आहे, दुरुस्ती विधेयक एक प्रकारे, तर त्यामुळे पेच सुटणार का आणि महाराष्ट्रातला जो मराठा आरक्षणाचा पेच आहे तो प्रामुख्यानं सुटणार का? आणि याबद्दल बोलण्यासाठी Rajendra Kondhare आपल्यासोबत जोडले गेलेत, मराठा आरक्षणाचे समन्वयक. तसंच विनोद पाटील सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेत. आपल्या दोघांचंही स्वागत. राजेंद्रजी, आजचा दिवस तुमच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे? सर्वोच्च न्यायालयातल्या लढाईतल्या एका छोट्याशा अपयशानंतर यातून आपण एक पाऊल पुढे जाणार आहोत का?
नाही, मला तसं काही फारसं वाटत नाही. कारण काय आहे की संसदेमध्ये जी आज घटना दुरुस्ती होती ती एक चूक झालेली होती, जसं मगाशी हरिभाऊ राठोडांनी सांगितलं होतं.
हो,
ते सर्वोच्च न्यायालयाने त्याचं इंटरप्रिटेशन करताना 3 न्यायमूर्तींनी ते अधिकार नसल्याचे नमूद केले असल्यामुळे संसदेला जे पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्र सरकारने केलं ते फेटाळलं होतं, त्यामुळे ती दुरुस्ती आलेली.
हो,
आणि ऍज it is पूर्वी जसे अधिकार होते तसेचे तसे अधिकार राज्यांना दिले गेलेले आहेत. आणि दुसरा मुद्दा ह्याच्यामध्ये मला सांगायचा आहे की आपल्या सरकारचे जे आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत हे वारंवार मराठा समाजाची दिशाभूल करतायत. त्यांना मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं नसेल तर त्यांनी तशी स्पष्ट भूमिका करावी, नाहीतर आपल्या समितीचं नाव आता दिशाभूल समिती करणं आवश्यक आहे. कारण याचा मुद्दा सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस मराठा आरक्षणाचं बिल 2014 मध्ये अध्यादेश काढलं तेव्हा हे सुद्धा त्या सरकारमध्ये मंत्री होते. आणि ज्यावेळेस विधिमंडळामध्ये SEBCचं बिल पास झालं त्यावेळेस सुद्धा विरोधी पक्ष म्हणून होते की नाही?
हो, हो,
मग तुम्ही जर त्या सभागृहामध्ये होता तर तुम्ही एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा कायदेशीर बाब काय आहे, घटनात्मक बाब काय आहे ही तपासण्यासाठी प्रत्येक पक्षाची यंत्रणा आहे. आम्ही सर्व लोकांनी त्यावेळेस बिल पास होताना विधिमंडळातल्या 160 आमदारांना हे सगळं दिलेलं आहे निवेदन, पण हे सगळं नाकारायचं, लोकांची दिशाभूल करायची, ह्या आरक्षणाच्या घटना दुरुस्तीमुळं मराठा समाजाचा प्रश्न सुटणार नसून त्याला जी प्रोसेस सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेली आहे ती प्रोसेस अवलंबल्याशिवाय मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही. आणि हेच न्यायमूर्ती भोसले समितीने राज्य सरकारला दिलेल्या अहवालात देखील सांगितलेलं आहे.
बर. विनोद पाटील आहेत आपल्यासोबत. विनोदजी, या सगळ्या प्रक्रियेचा तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरून सर्व बाजूने पूर्ण अभ्यास केलेला आहे. आजच्या या घटना दुरुस्तीच्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, आम्ही या अगोदरही स्पष्ट केलेलं आहे की supreme court मध्ये मतमतांतर झालं होतं, जसं कोंढरे साहेबांनी सांगितलं. 3 न्यायमूर्तींचं म्हणणं होतं अधिकार राज्याला आहे, काही अधिकार केंद्राला आहे आणि 2 न्यायमूर्तींचं वेगळं म्हणणं होतं. अशीच चर्चा मुंबई हायकोर्टामध्ये देखील झाली होती, परंतु त्यावेळेसचे जे 2 न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं त्यांनी ते मान्य केले.
हो,
आज नेमका मुद्दा काय आहे? आज मुद्दा असा आहे की जी काही दुरुस्ती करायची, जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करण्यासाठी आज हा लोकसभेमध्ये कायदा दुरुस्ती होत आहे आणि तो निर्णय येत आहे. आता नेमकं 2 गोष्टी याच्यामध्ये घडायला अपेक्षित आहे. आज ही घटना दुरुस्ती होत असताना जर त्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीच्या पॅरामीटरवर चर्चा झाली की अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचे अधिकार हे राज्य सरकारलाच आहे, परंतु याची जर पुनर्विचार त्या ठिकाणी झाला तर निश्चित त्याचा फायदा होईल. दुसरा मुद्दा असा आहे की राज्य सरकार कोणाच्या भरोशावर 2.5 महिन्यापासून वाट बघतंय. लोकसभेमध्ये दुरुस्ती होईल नाही होईल, परंतु यांना माहिती होतं की मराठा समाजाचं जो रिपोर्ट आहे हा अर्ध्यापेक्षा अधिक माननीय supreme court ने स्वीकारलेला आहे, परंतु त्याला अधिक मजबूत कसं केलं गेलं पाहिजे यासाठी मागास आयोगाचा अभ्यास सुरू होणं गरजेचं होतं. दुर्दैवाने मला या ठिकाणी सांगायचं आहे, मला कुठलाही जातीवाद करायचा नाही आहे, परंतु ज्या समाजाचा अभ्यास करायचा त्या समाजाचं पूर्णतः प्रतिनिधित्व या आयोगामध्ये नाही आहे. याच्यामुळे आम्ही त्यांना त्या दिवशी विनंती केली की किमान 4 सदस्य जुनेच ज्यांना अनुभव आहे अशांना याच्यामध्ये घ्यावं, त्यांना अभ्यास सुरू करायला लावा, त्यांना कामकाज सुरू करायला लावा, कारण याच्यामध्ये महिना 15 दिवस 1.5-2 महिने जाऊ शकतात, तेवढा वेळ ऑलरेडी गेलेला आहे. मग आता कालपासून एक राज्यामध्ये नवीन चर्चा सुरू झालेली आहे की याच्यामुळे उपयोग होणार नाही.
बरोबर,
अहो, घटना, प्रिअम्बल याच्यामध्ये कुठं आरक्षणाला टक्केवारीला मर्यादा आहे का? तर मुळीच नाही. घटनेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना कुठेही टक्केवारीबद्दल उल्लेख केलेला नाही की याच्यावर जाऊ नये म्हणून.
उल्लेख केलेला नाही. हो,
आज प्रश्न कसा आहे की अपवादात्मक परिस्थिती जर सिद्ध झाली, 10 विद्यार्थी आहे आणि आम्हाला आज 11ला राज्याला गरज आहे, तर एक विद्यार्थी बाहेरून त्या ठिकाणी घेता येतो. एक छोटंसं उदाहरण आहे. त्यामुळे अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याबाबत कोण अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करणार आहे? राज्य सरकार करणार आहे. कोणामार्फत करणार आहे? आयोगाच्या मार्फत करणार आहे. आपल्याला जर अलीकडचं उदाहरण द्यायचं ठरलं तर पिवळे राशन कार्ड असतील, घरकुल योजना असतील, ज्या ज्या ग्रामीण भागापर्यंत केंद्र सरकारची योजना पोहोचल्या त्याच्यामध्ये अल्पभूधारक असेल, हे सर्व 80% पेक्षा अधिक मराठा समाज आहे. असा एवढा मोठा डेटा त्या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु या गोष्टी कागदावर घ्याव्या लागतील. इच्छाशक्तीची गरज आहे, टाइम टेबलची गरज आहे, टप्पे ठरवण्याची गरज आहे. आणि मी स्पष्ट करतो, हे एकटं काम केंद्र सरकार किंवा एकटं काम राज्य सरकारचं नाही आहे. दोघांना एक दुसऱ्याला हातात हात घेऊन स्वतःचं राजकारण बाजूला ठेवून मराठा समाजासाठी करावं लागेल.
बर. पण मग विनोद, हो,
कारण आता आम्ही टिकणारच आरक्षण घेऊ, आता आम्ही टिकणारच आरक्षण घेऊ. मागच्या 2 वेळेसपासनं आमचे विद्यार्थी याचा लाभ घेऊन दयनीय अवस्था मंत्र्यांच्या दारात चपराशासारखे बसलेले आहे, हे आता आम्ही सहन करणार नाही.
बर, नाही, पण मग विनोदजी, मला तुम्हाला दोघांनाही प्रश्न विचारायचा आहे.
टिकणारं आरक्षण आम्ही घेऊ.
या समाजातले वैचारिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या लढणारे तुम्ही दोघं लढवय्ये आहात. आता जर का सभागृहामध्ये हा विषय दुरुस्तीचा अगदी सर्वमतानं नाही एकमतानं जरी पारित झाला तर राज्य काय करू शकतं, तर फक्त SEBC मध्ये समावेश करू शकतं. याच्या व्यतिरिक्त राज्याकडे फारशा गोष्टी उपलब्ध नाहीत. बरोबर राजेंद्रजी?
नाही बघा, आपल्याकडे जी ओबीसी लिस्ट आहे त्याच्यामध्ये जे उपवर्ग, ते जरा गोंधळ लोकांचा असा होतो याच्यामध्ये की ही एसईबीसी म्हणजेच ओबीसी आहे नंबर 1, आणि आपल्या राज्यामधलं जे 32% आरक्षण आहे हे ऍज it is एसईबीसीच आहे, त्याचे उपवर्ग वेगळी वेगळी नावं दिलेली आहेत आणि मराठा त्याच्यामध्ये ऑलरेडी इन्क्लूड झालता, म्हणजे मराठा देखील ओबीसीच झाला होता, फक्त मराठा समाजाचं आरक्षण स्वतंत्र दिलेलं होतं वेगळा प्रवर्ग करून.
विनोद पाटील, मी येतो तुमच्याकडे. हां हां हो,
आणि हे उपप्रवर्गातले व्हीजेटी, एसबीसी आणि ओबीसी हे एक्झिस्टिंग 2004च्या कायद्याच्या अंतर्गत त्यांना आरक्षण दिलेलं होतं.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आता जरी दुरुस्ती झाली तरी हे जे 32% रिझर्वेशन आहे ते आणि उद्या नव्याने कुणाला द्यायचं असेल ह्या सगळ्यांसाठी या कायद्याच्या दुरुस्तीचा, घटना दुरुस्तीचा फायदा एवढाच होणार आहे की ते अधिकार राज्याला राहतील.
हा, बर. विनोद पाटील, पूर्ण करा.
हे बघा, मी आपल्याला परत एकदा स्पष्ट करतो की जे काही डॉक्युमेंट किंवा जी चर्चा आज कागदावर सभागृहात होणार आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, त्याची प्रत माझ्याकडे आहे.
हम्म
याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे की केंद्र सरकारची यादी वेगळी राहील, नव्यानं जे काही समूह समोर येईल याची यादी करण्याचा अधिकार राज्याला आहे.
हम्म
मग राज्याला जर अधिकार येत असेल आणि राज्याला SEBC प्रवर्ग करायचा असेल किंवा मागासलेपणा सिद्ध करायचा असेल ते राज्यालाच करावं लागेल, केंद्राचा आता संबंध राहिलेला नाही आहे. राज्याने कसं करायला पाहिजे, आयोगाचा रिपोर्ट घेऊन ती शिफारस कॅबिनेटने स्वीकारली पाहिजे, कॅबिनेटने तात्काळ त्याच्यामध्ये ऑर्डिनन्स करून नवीन कायदा केला पाहिजे आणि येत्या 6 महिन्यामध्ये तो सभागृहामध्ये येऊ शकतो. पूर्वीची प्रोसेस कशी होती, supreme court चा निर्णय आल्यानंतर राज्याने राज्यपालमार्फत राष्ट्रपतींना म्हणजे केंद्राला पाठवायचं होतं, ती प्रोसेस आता संपलेली आहे. आता प्रोसेस कशी आहे की आयोगाचा जो काही अहवाल येईल, मग आता माझ्यासारख्याचा प्रश्न असा आहे की supreme court ने आयोगाचा अहवाल नाकारलेलाच नाही आहे, त्याच्यामधली आकडेवारी स्वीकारलेली आहे, त्याच्यामधलं बायफर्गेशन स्वीकारलेलं आहे, त्याच्यामधलं प्रतिनिधित्व स्वीकारलेलं आहे, म्हणजेच तो आयोगाचा अहवाल जिवंत आहे.
हम्म हो हो
त्याच्यामध्ये नवीन डेटा काहीतरी इनपुट करून याच्यामध्ये अशा पद्धतीने जर नवीन रिपोर्ट करून तो तात्काळ टाईम बाउंड पद्धतीने जर स्वीकारला तर निश्चित त्याचा फायदा होईल. कारण मागच्या आयोगाचा इतिहास बघितला की 10-10, 15-15 वर्ष आयोगाने घेतलेली आहे, त्याकरिताच मागच्या वेळेस मुंबई हायकोर्टातून मी टाईम बाउंड करून घेतलं होतं की आयोगाने इतक्या दिवसात काम करावं.
बर हो.
त्याच धर्तीवर राज्य सरकारने एक पाऊल पुढे टाकून तात्काळ निर्णय घेतला पाहिजे.
जे काही करायचं आहे तो फुल प्रूफ प्लॅन आखला पाहिजे. आज काहीही नवीन घडणार नाहीये. फक्त एक विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत होता, त्याच्या TCमध्ये घोळ होता, तर आज शाळा जाहीर करणार आहे की अमुक अमुक विद्यार्थी हा आमच्या शाळेचा आहे आणि हे त्याचा गावचा पत्ता आहे.
<laughs> बरोबर. बर
एवढीच गोष्ट आज सभागृहात घडणार आहे.
बर
प्रोसेस ही राज्य सरकारलाच करायची आहे, त्यामुळे राज्य सरकारने क्षणाचाही विलंब न करता कामाला लागावं.
करायचे. बर, ठीक आहे. बर बर आपण एक छोटासा ब्रेक घेऊया.